मित्रांनो, कोकण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ती हिरवीगार झाडं, त्या नारळी पोपळीच्या बागा आणि या सांस्कृतिक परंपराचा एक अनमोल खजिना. आणि याच खजिन्याचा एक अविभाज्य भाग म्हणजेच दशावतार. आता ही शतकानुशतकं जपली गेलेली लोककला आहे आणि त्यातलाच एक राखणदार आहे, त्याचाच भाग. आता दशावतारातील राखणदार हा केवळ एक काल्पनिक पात्र नाही मित्रांनो, तर तो कोकणातील एक सांस्कृतिक आणि आध्यात्मिक विश्वासाचा आधार आहे. मग आता हा राखणदार आहे तरी कोण आणि तो खरंच अस्तित्वात आहे का? चला तर मग जाणून घेऊया. आता सगळ्यात आधी जाणून घेऊया कोकणची जी सांस्कृतिक ओळख आहे ती सगळ्यात आधी जाणून घेऊया. दशावतार ही कला ही विशेषतः तळ कोकण म्हणजेच आपला सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी भागातील लोककला आहे. आता ही कला भगवान विष्णूचे जे 10 अवतार आहेत ते तुम्हाला माहिती असतील. पहिला म्हणजे मत्स्य, दुसरा कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध आणि कल्की या अवतारांच्या आधारावरती ही कला जपली जाते. जत्रा आणि जे गावामध्ये जे लोकनाट्य उत्सव होतात त्याच्यामध्ये लाकडी किंवा कागदी मुखवट्याद्वारे ही कला अक्षरशः जिवंत ठेवण्यात आलेली आहे.
ज्या क्षणाची अगदी आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण आज आला. नयनतारेला काय वाटलं की चंद्राजवळ ते आसक्त होईल आणि जे त्याच्या मनात त्याच्याबद्दल जे प्रेम आहे ते सहजासहजी ते मिळवेल? मुळीच नाही. ज्यावेळी धर्मराज मी चंद्राला प्रथमतः पाहिलं होतं, अगदी त्याच वेळी चंद्रानं माझ्या मनात घर केलं होतं. आणि म्हणून
आणि राखणदार सुद्धा याच कलेतला एक भाग आहे, हे देखील तुम्हाला सांगतो. जो या कथेच्या सुरक्षिततेसाठी किंवा ही जी परंपरा आहे याच्या संरक्षणासाठी दाखवला जातो. घुंगराची काठी टेकत येणारा हा राखणदार प्रेक्षकांना सावध करतो आणि कथानायकाला पुढे नेण्यास मदत करतो. यातील ही राखणदाराची सगळ्यात मोठी ही भूमिका आहे त्याची. आता हा राखणदार शेतीचे वाईट शक्ती असतात ना त्यांच्यापासून देखील संरक्षण करतो. आता कोकणातील लोककथानुसार असं सांगण्यात आले की हा राखणदार हा केवळ फक्त दशावतारातील भाग नाही आहे, तो गाव, घर आणि शेतीचे वाईट शक्ती ज्या आहेत ज्या निसर्गातील त्यांच्यापासून संरक्षण करतो. आणि ही एक spiritual एनर्जी आहे, एक आध्यात्मिक शक्ती आहे. म्हणून स्थानिक लोक देवता म्हणून त्या राखणदाराला पूजतात. जो राखणदार धोक्याचा इशारा देणारा आणि गाईड करणारा म्हणजे मार्गदर्शन करणारा एक मानला जातो.
समजा रात्री अपरात्री फिरणाऱ्या व्यक्तीला जर धोका असल्यास राखणदार तो स्वतः येतो आणि त्यांना सावध करतो. आणि हा लोकांमध्ये विश्वास आहे. काही ठिकाणी याला देवचारा देखील म्हणून ओळखलं जातं. पण एक लक्षात ठेवा, हा राखणदार हा प्रत्यक्ष माणूस नाहीये, ती एक प्रतिकात्मक शक्ती आहे जी निसर्गामध्ये आजही आढळून येते. आजही कोकणातील लोक, त्या लोकांच्या श्रद्धेमध्ये हा एक आधार आहे. राखणदार एक तो या बायोडायव्हर्सिटीचा एक भाग आहे. आता गावकरी त्याची पूजा करतात, संकटकाळी त्याच्याकडे एक मार्गदर्शन मागतात. उदाहरणार्थ जर रात्री जर कोणी रानात हरवलं असेल किंवा पूर्वी काळी जी शेती होती त्या शेतीमध्ये जर गाई गुरं होती, ती गाई गुरांपैकी कोण हरवलं असेल रानात तर मग त्याच्याकडे ही करतात, साकडे घालतात त्याला, एक देवाप्रमाणे त्याला पूजतात आणि त्याला ते जे काय हरवलंय त्यांचं त्याला परतण्याचा इशारा देखील हा राखणदार देतो. हे एक राखणदाराचं वैशिष्ट्य आहे जे तळ कोकणामध्ये आढळून येतं.
म्हणजे मी गावाचा रस्ता विसरले, प्लीज मला तो तुम्ही सांगाल का?
चल माझ्या मागनं.
नाही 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 नाही, मला फक्त सांगा कसं जायचं, मी जाईन माझी.
पोरी, रात्र लय झाली, माया मागनं चल.
घ्या ताई, आलं तुमचं घर.
महिला खरंच thank you so much दादा, thank you.
सांभाळा.
हो हो.
पायी चपला कर, अंगी घोंगडी धर, हाती घेऊनी घुंगर काठी, वाट दावतो जो येईल माझ्या वाटी. होय, असा मी या कोकणकराचा रक्षक आणि मीच राखणदार.
ही जी कोकणातली परंपरा आहे ना दशावतार आणि राखणदार, ही 800 वर्षाहून अधिक जुनी आहे. म्हणजे 800 वर्ष म्हणजे आपल्या जवळजवळ कित्येक पिढ्या गेल्या असतील, पण आजही कोकणातील ज्या तळ कोकणातील जत्रा होतात, महोत्सव होतात किंवा नाट्य महोत्सव होतात, त्याच्यामध्ये राखणदाराचे पात्र हे दाखवले जाते. आणि आता नुकताच प्रदर्शित झालेला दशावतार हा चित्रपट याने या लोककलेला एक मोठं स्टेज दिलेलं आहे आणि आजही ही लोककला जपली जाते तळ कोकणामध्ये. फार अभिमान वाटतो या गोष्टीला. आणि आज राखणदार या गोष्टीवरती जाणून घेण्यासाठी आज तुम्ही जे काय ऐकताय ना, हे खरोखरच एक अभिमानाची गोष्ट आहे. आज तुमच्यामुळे राखणदार हा केंद्रस्थानी आलाय. आणि आज जे काही दशावतार किंवा नमनाचे जे कलाकार आहेत ना, त्यांना एक चांगलं व्यासपीठ मिळाले आणि त्यांच्या जे जीवन आहे त्यांचं, त्या जीवनाला एक चांगलं प्रमोट झालेत ते आत्ता. ही एक खूप मोठी गोष्ट आहे आपल्यामध्ये होते आणि याच गोष्टीचा तुम्ही एक भाग आहात याचा फार अभिमान वाटतोय.
आता तुम्हाला माहिती आहे का, हा जो राखणदार आहे तो गावकऱ्यांची काळजी देखील घेतो. आता समजा रात्रीच्या वेळी आंब्याच्या किंवा नारळीच्या, ह्या कोकणात नारळी आंब्याच्या बागा खूप असतात. आता या बागांमध्ये काही फिरणारे व्यक्ती असतात, त्यांना राखणदाराने बऱ्याच वेळा सावध केलेले असते. आणि या गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील, तुमचे जे आजी आजोबा असतील जर कोकणामध्ये, तर यांच्या हे लोक सांगतात या गोष्टी की राखणदाराने ते सावध केले त्यांना, आणि जर कोणी त्याचं नाही ऐकलं मग त्याला त्या अदृश्य शक्तींचा सामना करावा लागतो. आणि हे कोकणातील लोक सांगतात, जुनी लोक ही यांच्यामार्फत ह्या गोष्टी आम्हाला ऐकायला भेटलेल्या आहेत. आणि हा जो राखणदार आहे, हा राखणदार गावातील लोकांची काळजी घेणार व त्यांचे रक्षण करणार, आणि हा विश्वास गावकऱ्यांच्या मनामध्ये आजही टिकून आहे. आणि हा जो आता काही सांस्कृतिक वारसा आहे, जो दशावतार आणि राखणदाराच्या स्वरूपात आपण ऐकतोय, हा पुढील पिढीला दाखवण्याची गरज आहे किंवा आत्ता जो काय आहे तो जपण्याची गरज आहे. राखणदार हा फक्त तो त्या चित्रपटापुरता मर्यादित नाही, तर किंवा तो दशावतार हा चित्रपट संपला म्हणजे राखणदार संपला. मित्रांनो, ही जी लोककला आहे, नमन झाली किंवा दशावतार झाली किंवा कोकणातील ज्या गावागावात जपल्या जाणाऱ्या लोककला आहेत, या लोककला तुम्ही आम्ही सगळ्यांनी जपणे गरजेचं आहे. कारण मी आधी सांगितले की 800 वर्षापासून जपली गेलेली ही परंपरा आहे. कित्येक पिढ्यांनी यासाठी आपलं योगदान दिलेलं आहे आणि ही कला ही आजही आपल्याला ज्याप्रमाणे आपण शाबूत ठेवले त्याप्रमाणे अगदी शाबूत ठेवायचे. आणि हे सगळ्यांचं काम आहे, तुमचं आमचं सगळ्यांचं काम आहे.